नमस्कार मंडळी, आज नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा हा हिंदूंचा एक महत्त्वाचा सण. या दिवशी मच्छीमार समुद्रदेवतेची विशेष पूजा करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. निसर्गाचे महत्त्व असणारा हा सण कोळी लोकांमध्ये प्रचलित आहे. असे मानले जाते की श्रावण पौर्णिमेला पूजाविधी केल्याने समुद्रदेव प्रसन्न होतो. समुद्राच्या सर्व संकटांपासून मच्छीमारांचे रक्षण व्हावे यासाठी कोळी लोक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशात राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराचीही पूजा केली जाते. नारळाचे तीन डोळे हे त्रिनेत्रधारी शंकराचे प्रतीक आहेत आणि श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता आणि पवित्र महिना आहे. या दिवशी भगवान शंकराला नारळ आणि त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. पावसाळा हा माशांचा प्रजनन काळ असतो, त्यामुळे कोळी लोक पावसाळ्यात मासेमारीला जात नाही. नारळी पौर्णिमा या उत्सवाच्या काही दिवस आधी मच्छीमार त्यांचे जुने मासेमारीचे जाळे दुरुस्त करतात, जुन्या बोटी रंगवतात किंवा नवीन बोट विकत घेतात आणि मासेमारीची जाळी बनवतात. उत्सवाच्या दिवशी भक्त समुद्रदेव वरुणची पूजा करतात. महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण श्रावणी उपकर्म करतात आणि या दिवशी कोणताही पदार्थ न खाता उपवास करतात. ते फक्त नारळ खाऊन फलाहार करतात. सणाच्या दिवशी नारळी भात किंवा यासारखे पारंपरिक अन्न तयार केले जाते, ज्यामध्ये नारळाचा समावेश असतो. मच्छीमारांसाठी समुद्र प पवित्र आहे, कारण त्यांच्या उदरनिर्वाहाचे ते मूळ साधन आहे. ते बोटींचीही पूजा करतात. पूजाविधी पूर्ण केल्यानंतर मच्छीमार त्यांच्या सुशोभित बोटीतून समुद्रात जातात. एक छोटासा प्रवास करून ते किनाऱ्यावर परततात आणि उर्वरित दिवस नाचण्यात आणि गाण्यात घालवतात. नृत्य आणि गायन हा या उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. नारळी पौर्णिमा हा सण येणारे वर्ष सुख, आनंद आणि संपत्तीने भरलेले असेल याचे सूचक आहे. माहिती आवडल्यास नक्की कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.